इयत्ता सहावी इतिहास पाठ 11वा प्राचीन भारत आणि जग या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. 1. ओळखा पाहू. त्यातील पहिला, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. उत्तर आहे महाराष्ट्रातील कोल्हापूर, तामिळनाडूतील अरिकमेडू. 2. कुषाण काळात भारतामध्ये नव्या कलाशैलीचा उदय झाला ती शैली. उत्तर गांधार कलाशैली. 3. महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा. उत्तर आहे पाली भाषा. त्यातीलच चौथा आहे प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. उत्तर आहे Myanmar, Thailand, Indonesia, Japan, Korea, Vietnam, चीन, श्रीलंका. दुसरा, विचार करा आणि लिहा. 1. आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. उत्तर, आग्नेय आशियातील इतर देशांमध्ये भारतीय वंशाच्या लोकांची छोटी छोटी राज्ये उदयाला आली होती. 2. या राज्यांमुळे भारतीय नृत्य, नाटके, इतर कला आणि संस्कृती यांचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. 3. मंदिरांची निर्मिती झाली. अशा रीतीने आग्नेय आशियात कला आणि सांस्कृतिक जीवन यांच्यावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. त्यातील दुसरा आहे चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. उत्तर आहे 1. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील चीनी सम्राट मिंग यांच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू चीनमध्ये गेले. 2. त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथांचे चीनी भाषेत रूपांतर केले. 3. त्यानंतर चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. नंतर तिसरा प्रश्न, तुम्ही काय कराल? तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? उत्तर, माझ्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तो मी जोपासेल, त्यात आणखी प्रगती करील आणि इतरांना त्याची कशी मदत होईल याचा विचार करेल. चौथा प्रश्न आहे चित्रवर्णन करा. आपल्या पाठातील अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पांचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. उत्तर, प्राचीन भारतातील गांधार देशात इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन पूर्व पाचव्या शतकापर्यंत वास्तुकला, मूर्तिकला, कनिष्ठकला यांची भरभराट झाली. या कलानिर्मितीस गांधार शैली असे म्हटले जाते. ग्रीक देवतांच्या मूर्तीचे साम्य बुद्ध संत व भिक्षूंच्या विविध मूर्तीत आढळते. वस्त्रांची ठेवण, केशरचना, शरीरसौष्ठव हा ग्रीक प्रभाव मानला तरी हस्तमुद्रा, ध्यानस्थ भाव या गोष्टी हिंदू परंपरेतील आहेत.
पाचवा प्रश्न आहे, अधिक माहिती मिळवा. पहिला आहे गांधार शैली. 1. गांधार शैली. उत्तर 1. ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला आहे. त्याला गांधार कला असे म्हणतात. 2. गांधार कलाशैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानमधील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. 3. या शैलीतील मूर्तीची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळतीजुळती आहे. तसेच गांधार कलेतील ग्रीक शैलीत रोमन शैलीच्या छटाही दिसतात. गांधार शिल्पशैलीला इंडो ग्रीक, ग्रीको बुद्धिस्ट आणि इंडो हेलेनिक अशी नावे दिली गेली आहेत. पुढचा आहे रेशीम मार्ग. उत्तर 1. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशीम कापडाला भारतात चिनांशुक असे नाव होते. चिनांशुकला भारतात मोठी मागणी होती. 2. प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनांशुक पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत असत. हा व्यापार खुश्कीच्या मार्गाने होत असे. या मार्गाला रेशीम मार्ग असे म्हणतात. 3. भारतातील काही प्राचीन स्थळे या रेशीम मार्गाशी जोडलेली होती. सहावा प्रश्न आहे, पाठात उल्लेख केलेल्या आग्नेय आशियातील देश नकाशाच्या आराखड्यात दाखवा. उत्तर आहे म्यानमार, थायलंड, कंबोडिया आणि इंडोनेशिया.